नमस्कार, माझं नाव PS Gaikwad. मी या शाळेमध्ये जवळजवळ 13 वर्ष झाले आहेत मला आता इथे आणि ॲज अ प्रिन्सिपल म्हणून मी इथली पोस्ट सांभाळत आहे. आम्ही या शाळेमध्ये 13 वर्षापासनं म्हणजे सरांच्या कोऑपरेशननी, पॅरेंट्सच्या कोऑपरेशननी आणि स्टुडंटच्या कोऑपरेशननी भरपूर काही योजना राबवलेल्या आहेत. ज्या प्रकारे आपण सगळ्या शाळांमध्ये जे केल्या जातात, ज्या ॲक्टिव्हिटीज केल्या जातात आणि आम्ही मुलांना चालना देत असतो की त्यांना कुठल्या गोष्टींमध्ये त्यांना कमतरता आहे त्या त्यांना शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह करून समोर त्यांना बॅकग्राऊंड देत असतो की तुम्हाला समोर अजून वाढायचं आहे, हो ना. आणि आम्हाला ज्या टीचर्स असतात, टीचर्स सगळ्या वेल ट्रेंड, आपल्या एज्युकेटेड, B.Ed D.Ed झालेल्या, आपण त्यांनाही आधी ट्रेनिंग देत असतो की त्याच्यानंतरच ते मुलांना आपल्या व्यवस्थित शिकवत असतात.
बरं, एकंदरीत कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंतचं शिक्षण आपल्या शाळेत दिलं जातं?
आता आपल्या शाळेमध्ये बघितलं तर मॉन्टेसरी सेक्शन म्हणजे नर्सरी, KG 1, KG 2पासनं तर आपण 10th स्टँडर्डपर्यंत आपलं इथे आहे. 8 स्टँडर्डपर्यंत आपल्या इथे CBSE बोर्डचं पॅटर्न राबवलं जातं आणि 9, 10मध्ये आपण स्टेट बोर्ड पॅटर्न घेत असतो, हो ना. म्हणजे एकदम आम्ही CBSE board pattern घेतलेलं नाही आहे इथे. पण त्या हिशोबाने आपण मुलांना ट्रेन करत असतो की 8पर्यंत त्यांचं जे एज्युकेशन आहे बाहेरच्या कॉम्पिटेटिव्ह लोकांशी ते कमी नको पडायला, त्या हिशोबाने आम्ही राबवत असतो. बाकीचे सगळे कोर्सेस करत असतो, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज घेत असतो. ड्रॉइंगपासनं ऑलिम्पियाड आहेत किंवा अदर कुठल्याही ॲक्टिव्हिटीज असतात ज्यांना की मुलांनी मागे कुठल्याच गोष्टीत पडू नये. एकंदरीत नुसता बोर्ड एक्झाम पास करायचा हा आपला मोटो नाही आहे. आपला मोटो असतो की इथनं मुलं समोर जाऊन त्यांनी अजून काही करावं, जेणेकरून बाहेरच्या वर्ल्डमध्ये गेल्यावर त्यांना कुठल्याही गोष्टीची कमतरता येऊ नये. या सगळ्या गोष्टींनी आम्ही आमच्या परी जितकं होऊ शकेल आम्ही मुलांना कोऑपरेट करण्याचा प्रयत्न करत असतो.
मॅम, ॲज अ प्रिन्सिपल एक प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे. आज शिक्षणाचं ओझं असं झालेलं आहे की लहानशा मुलावर शिक्षणाचं खूप मोठं ओझं असं दिलं जातं.
हं, हं. हं, हं.
लहानसा मुलगा, लहानसा स्टुडंट असतो आणि त्याच्या मागे खूप सारी अशी वेटेड बॅग असते.
हां, हां, हां. वेटेड बॅग असतात.
तर आणि जे पॅरेंट्स असतात हे फक्त पर्सेंटेजच्या मागे लागलेले आहे.
मागे लागलेले असतात.
तर काय सांगणार असे जे पॅरेंट्स आहेत त्यांच्यासाठी विशेष करून काय आपला एक मेसेज असणार आहे?
नाही, नाही. आम्ही तर मागे जसं गव्हर्नमेंटने आमच्यासाठी या ज्या गोष्टी सगळ्या आम्हाला कंपल्शनमध्ये केल्या आहेत की बॅगचं ओझं कमी करा, मुलांना जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटीवर भर द्या, तर त्या गोष्टी आम्ही इथे लागू केलेल्या आहेत. आमच्या मुलांचे वेट आम्ही आधीच कमी करून टाकलेले आहे. त्यांचा सिलेबस, त्यांचा टाईमटेबलच आम्ही असं सेट केलेला आहे की एक सब्जेक्ट जास्तीत जास्त 2-3 सब्जेक्ट त्यांचे एका दिवशी येतील आहे, म्हणजे त्यांना जास्त ओझं आणावं लागणार नाही. आणि ॲक्टिव्हिटीज फर्स्ट टू नर्सरी टू फोर्थपर्यंत आम्ही जास्त घेतलं जातं. म्हणजे त्यांना ॲक्टिव्हिटी थ्रू जे गोष्ट लवकर लक्षात येईल, आपण नाही म्हणतो ऑडिओ आणि व्हिज्युअल, है ना, जी गोष्ट तुम्ही बघता ती तुम्ही लवकर कॅप्चर करता ऐकण्यापेक्षा किंवा शिकण्यापेक्षा. तर आम्ही त्या गोष्टींवर भर देत असतो की मुलांना जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटीज करून त्यांना गेम्सच्या मार्फत प्रोजेक्टर आहे आपल्याकडे, लॅब्स आहे आपल्याकडे, कम्प्युटर मॅडमला आम्ही बिलकुल त्यांना पिरियडच असे लावून दिलेले आहेत त्यांचे की त्यांना जास्तीत जास्त त्या या प्रकारात म्हणजे शिक्षण देण्यात येईल.
स्पोर्ट्सच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर इंडोर स्पोर्ट्स आणि आउटडोअर स्पोर्ट्स.
हो, इंडोर स्पोर्ट्समध्ये आम्ही बघा, आमच्याकडे ग्राउंड नसलं तरी आम्ही रेंटवर घेतलेलं आहे ग्राउंड. त्यांना जेव्हा स्पोर्ट्स डे असतात तेव्हा जास्त मॅक्झिमम आम्ही बाहेर नेतो. अदरवाईज आमच्याकडे जी जागा अवेलेबल आहे तिथे वर्गवाईज आम्ही त्यांची डिस्ट्रीब्युशन करून दिलेलं आहे की मुलांना मुलींना वेगवेगळ्या वेळामध्ये खेळता येईल. लंगडी, कबड्डी, खो खो, अदर ॲक्टिव्हिटीज आणि वक्तृत्व स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, या रांगोळी स्पर्धा, या सगळ्या स्पर्धामार्फत मुलींचे जे स्किल्स आहे, मुलांचे जे स्किल्स आहे किंवा मुलींना जे अवेअरनेस करावं लागतं आपल्याला मासिक पाळीबद्दल आहे किंवा अदर सगळ्या गोष्टींबद्दल आजकाल मुलींना अवेअर जे करावं लागतं ना, बॅड टच गुड टच हे सगळ्या गोष्टी, तर या सगळ्या गोष्टी आम्ही ऑडिओ व्हिज्युअलच दाखवत असतो. कालच हा आम्ही एक राबवलेला आहे. आमच्या कम्प्युटर लॅबमध्ये आम्ही गर्ल्सला घेऊन त्यांना ऑडिओ दाखवलेले, व्हिडिओ दाखवलेले आहेत सगळे की कशा प्रकारे तुम्ही हायजीन, जे सगळ्या गोष्टी ज्या की आपल्याला सांगायला पाहिजेत आहे, या सगळ्या गोष्टी आम्ही करवलेल्या आहेत.
मॅम, आपल्या सुंदर अशा शाळेमध्ये जर कोणाला ॲडमिशन जर करायचं असेल तर ॲडमिशनची जी प्रोसेस आहे ते कशा प्रकारची, काय सांगाल?
ॲडमिशनची प्रोसिजर तर तुम्हाला आधी आल्यावर पॅरेंट्स स्वतःच विचारतात की फीस स्ट्रक्चर. सर्वात पहिले पॅरेंट्सचा हाच असतो की एक फीस स्ट्रक्चर काय आहे, त्यांना परवडेल त्या हिशोबानेच ते लोक आपलं ॲडमिशन करतात. ओके. आणि RTE तर आहेच, प्रश्नच नाही. RTEमध्ये तर मॅक्सिमम ॲडमिशन्स आपल्याला आहेत.